नमस्कार. आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये आपण दिग्दर्शक राज वाडेकर यांची मुलाखत घेणार आहोत. मला त्यांची ओळख करायची झाली तर दोन हजार अकरा म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला इथेच याच ठिकाणी युट्यूबचं प्रशिक्षण झालेलं. आज आपण युट्यूब, म्युच्युअल फंड आणि आर्थिक साक्षरता अशा अनेक विषयांवर आज इथे हे जे चर्चासत्र किंवा एक मार्गदर्शन शिबिर घेतोय, याच ठिकाणी पाच वर्षापूर्वी आपण युट्यूबची कार्यशाळा घेतली होती. त्या युट्यूबच्या कार्यशाळेमध्ये राज वाडेकर आपल्याला एक सापडलेला हिरा आहे. तेव्हापासून ते आतापर्यंतचा त्यांचा प्रवास अगदी थक्क करणार आहे. आदर्श मराठीचे संस्थापक, दिग्दर्शक म्हणून त्यांची ओळख केवळ आपल्यापुरती नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख झालेली आहे. त्यांचा प्रवास कसा असणार, त्यांनी काय अडचणीचा सामना केला, त्यांनी कसा पुढे मार्गक्रमण केलं, ते आपण त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुरुवातीला मी त्यांना विनंती करेन की त्यांची थोडक्यात ओळख करून द्या आणि त्यांचा प्रवासाची मूळ सुरुवात कुठून झाली.
नमस्कार, माझं नाव राज वाडेकर, मी चाकण येथे राहतो. कदाचित मी पण ज्ञानदेव शिंके यांच्याच पंक्तीत बसणार आहे. दोन हजार अठरा साली मी सुद्धा एकाच अटीवरती इथं आलो होतो की मोहिमेला यावं लागेल. म्हणजे त्याआधी माझाही आणि प्रतिष्ठानचा संबंध नव्हता, फक्त माझा ब्रिगेडशी सुद्धा संबंध नव्हता. तेव्हा मी सामान्य म्हणूनच होतो तेव्हा, पण मोहिमेला यावं लागेल या अर्जुन दादांच्या एका अटीवरती तेव्हा मी इथेच बसलो होतो दोन हजार अठरा साली. तिथपर्यंत पासून तर आता इथपर्यंत तुमच्या समोर बोलतोय. मुलाखत घ्यायची हे तर मला माझ्यासाठी धक्का होता. मी काय कोणी एवढा मोठा पण नाही अजून, तुमच्यासारखाच आहे मी अजून पण. पण इथे बसून दादांनी किंवा सगळ्या इथल्या मॅनेज करणाऱ्या धारकऱ्यांनी जे काही मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा नक्कीच आभार मानेन. घरची परिस्थिती सांगायची झालं तर एक सव्वा दोन एकर जमीन आहे मला, फक्त दोघ जण भाऊ आहे आम्ही. आणि इतक्या शेतीत किती उत्पन्न निघेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता. आठ हजार महिना नोकरीवरती काम करत होतो मी याच्या अगोदर. मी पुढे सांगेलच की मला टप्प्याटप्प्याने मला की माझ्या आयुष्यात कसे बदल घडत गेले आणि ते घडवत कोण होते.
नक्कीच आपण एखाद्या आयुष्याच्या वळणावर एखादा निर्णय घेतो त्यावेळेला काहीतरी एक सॉलिड आपल्याकडे एक पाठबळ असतं किंवा काहीतरी एक डिसिजन असतं आपल्याकडे की आपण या डिसिजनने किंवा या क्षमतेने आपण पुढे जायला पाहिजे. तर मुळात आम्हाला अजून एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा की तुम्ही या क्षेत्रामध्ये नोकरी की व्यवसाय या दोन गोष्टींपैकी तुम्ही युट्यूब म्हणून हा व्यवसाय निवडला, यामागे तुमचं गट फिलिंग काय आहे किंवा कसं या निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचला?
नोकरी करायची नाही हे तर पहिल्यापासूनच ठरवलेलं होतं, कारण चाकण एम I D C तुम्हाला माहिती असेल ही आशिया खंडातली सगळ्यात मोठी एम I D C आहे. तिथं सध्या प्रॉपर लोकांना अजिबात तिथे ऑन रोल म्हणा किंवा कंपनीत पहिल्या गोष्ट तर कामालाच घेत नाही. त्याच्यामुळं कंत्राटी नोकरीवरती जर माझ्या डोक्यात काय हा विचार असायचा नोकरी करताना की आता मी नोकरी करतोय, तरुण आहे, माझं लग्न नाही झालं ते ठीक आहे, पण जर मी उद्या पस्तीसाव्या वर्षी कंपनीने मला कामातून काढून टाकलं तर मी पुढे काय करायचं मग, हा विचार काय माझ्या डोक्यात असायचा. आणि नोकरी सोडण्यासाठी मला फक्त एकाच माणसाने प्रवृत्त केलं. कदाचित आता तुम्ही इथं बरेच जण नोकरी करणारे असाल, तुम्हाला जर आता इथे मी स्वतः म्हणलं किंवा इतर कोणी म्हटले की नोकरी सोड आहे अशी, तर तुम्ही म्हणसाल काय बावळटे, काय नोकरी सोडायला काय सांगते, जर चालणार कसं. पण मला त्यावेळेस एका माणसाने सांगितलं तू नोकरी सोड आणि तू नोकरी करायची नाही आणि नोकरी सोडून तू व्यवसाय करायचा काहीतरी आणि तुझ्याकडे जर इन्व्हेस्टमेंटला पैसा नसेल, कारण परिस्थिती इतकी नव्हती की मी अगदी दहा हजार इन्व्हेस्ट करू शकतो, तर शून्य इन्व्हेस्टमेंट असणारा कोणता व्यवसाय करू शकतो तर ते तू युट्यूब करू शकतो असं मला सांगितलं. तर ते आहेत आपले अर्जुन दादा सैद, त्यांच्यामुळे आज मी इथे आहे. सगळ्यात मोठी प्रेरणा नोकरी सोडण्यासाठी कोणती जर असेल तर ती अर्जुन दादा सैद हे आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे. अगदी तास तास दीड दीड तास त्यांनी मला सांगितलेलं आहे की तू नोकरी करायची नाही, तू फक्त हेच करायचं. त्यांच्यामुळे खरं तर आज मी त्याचं सगळ्यात मोठी प्रेरणा आणि ते गट्स आपण म्हणू शकतो ते अर्जुन दादा सैद हे आहेत माझ्यासाठी.
आता या प्रवासात तुम्ही पुढे तर गेलात, पण सुरुवातीला तुम्हाला काही गोष्टी जमवाव्या लागल्या. नवीन असताना आपण या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव कशी केली, सेटअप कसा तयार केला, किंवा या क्षेत्रात पडताना आपण त्याचा विचार तरी केला होता की आपण कसा सेटअप उभा करू काय, तर त्या त्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती द्या.
आता वेब सिरीज करायची हे तर माझं सुरुवातीपासून डोक्यामध्ये होतच की वेब सिरीज करायची, पण वेब सिरीज करायची तर त्यासाठी कॅमेरा लागणार, इक्विपमेंट लागणार, लाईट्स लागणार, माईक लागणार रेकॉर्डिंगसाठी. इन्व्हेस्टमेंट तर शून्य आहे, करायचं कुठून, पैसा उभा करायचा कुठून. पण मनात एवढंच एकच होतं की करायचंय आणि ते फक्त करायचंय, दुसरं काहीच नव्हतं. तर त्याच्यासाठी लागणारे इन्व्हेस्टमेंट डोक्यात हेच होतं की जर युट्यूब मधल्याच पैशातून आपण जर हे सगळं केलं तर. मग सुरुवातीला आम्ही कॅमेरा म्हटलं रेंटने घ्यायचा तर तितकं बजेट नसायचं. अनिल बन्ने यांनी त्यावेळेस नुकताच कॅमेरा घेतला होता, म्हणजे धारकऱ्यांनीच त्यावेळेस इतकी मदत केली की खूप साऱ्या गोष्टी मला सोप्या झाल्या. अनिल बन्ने यांच्या कॅमेऱ्यावरती आम्ही सगळ्यात पहिली वेब सिरीज शूट केली, तर त्यांचे सुद्धा आभार मानतो मी की त्यांनी त्यावेळेस आम्हाला खूप मदत केली. लोकेशनवरती येऊन त्यांनी त्यांचा कॅमेरा दिला.
पण त्यांचा कॅमेरा मी प्रत्येक वेळा आणू शकत नव्हतो, कारण ते राहायला सांगलीला होते, मी राहायला चाकणला. तर मग अशा वेळी आपला स्वतःचा हक्काचा कॅमेरा पाहिजे, पण तो कॅमेरा घ्यायचा कसा, त्याच्यासाठी काही मित्र असतात की ज्यांनी मला या क्षेत्रात आता माझ्यासोबत काम करतात, पण ते पूर्ण वेळ येत नाही तर नोकरी करतात आणि त्यांचा इन्कम सोर्स खूप चांगला आहे. तर त्यांनी त्यांच्याच नावावरती माझ्या फक्त स्ट्रगल बघून की आम्ही कॅमेरा घेऊन देतो, तू त्याची ई एम I भर, अशा याच्यावरती त्यांनी मला कॅमेरा घेऊन दिला. आणि त्या कॅमेऱ्यावरती मी फक्त दोन शॉर्ट फिल्म केल्या. त्या दोन शॉर्ट फिल्म मध्ये माझा पूर्ण कॅमेरा नील झाला. फक्त दोन शॉर्ट फिल्म मध्ये कॅमेरा नील होऊन शूटिंगसाठी लागणाऱ्या सगळ्या इक्विपमेंट बेसिक मधल्या त्या मला दोन शॉर्ट फिल्मने मिळवून दिल्या.
आदर्श मराठी हे चॅनेल निवडताना आदर्श हे नाव कसं सुचलं आणि शॉर्ट फिल्मच करावी किंवा वेब सिरीजच करावी हा निर्णय कसा सुचला आणि कुठून आला?
चॅनलचं नाव ठरवायचं आम्हाला जवळपास तीन तास लागले होते. म्हणजे काहीतरी तर करायचं आहे म्हणून आम्ही एक कविता रेकॉर्ड केली होती सगळ्यात पहिल्यांदा. तर कविता रेकॉर्ड केल्यानंतर ती आता चॅनलवर टाकायची, पण त्या चॅनलला काहीतरी असं युनिक नाव पाहिजे की जे नावाचं आपण ब्रँड बनवू शकतो भविष्यामध्ये. तर माझे अजून दोन मित्र आहेत, आम्ही घरी बसलो आणि तीन तास आम्ही अनेक नावं शोधली आणि नावं शोधायचो, ते युट्यूबला टाकायचो, फेसबुकला टाकायचो की त्या नावाचं दुसरं कोणीतरी करत नाही ना. असं करत करत आम्ही म्हटलं की नाव असं पाहिजे की लोकांना ते ऐकताना सुद्धा खूप चांगलं वाटलं पाहिजे. आणि अशातूनच आदर्श मराठी हे आम्हाला नाव सुचलं. आम्ही ते सगळीकडे शोधलं, कोणी ते वापरलं नव्हतं. मग ते आम्ही नाव म्हटलं की आपण याच बॅनर खाली आता काम सुरू करायचं आणि आदर्श मराठी हे तिथून उभं राहिले एका रूम मध्ये, एका छोट्याशा खोलीमध्ये.
वेब सिरीजच का, शॉर्ट फिल्मच का? इतर तुम्ही जेवणाचे व्हिडिओ बनवू शकला असतात किंवा अर्जुन दादा स्पोर्ट्सचे व्हिडिओ बनवतात तसे व्हिडिओ बनवू शकला असतात, एखादा दुसरा अजून व्हिडिओ बनवू शकला असतात, पण तोच का निवडला?
मगाशी आपलं सेमिनार हे झालं आर्थिक प्रशिक्षणासंदर्भातले आपले धारकरी विनीत दादा बोलले, तर त्यांनी सक्सेस म्हणजे काय हा क्वेश्चन केला होता. प्रत्येकाची आपापल्या पद्धतीने यशाची व्याख्या असते. माझ्या मते यशाची ही व्याख्या आहे की ज्या कामात तुम्हाला आनंद मिळतोय तो तुमचा सक्सेस. आनंद ही यशाची व्याख्या माझ्या मते आहे. तर मला वेब सिरीज शूट करताना आनंद मिळायचा. मी न्यूज चॅनल पण केलेला आहे, मी पुण्याचे पण व्हिडिओ केलेले आहेत, ते सगळे अर्जुन दादांना सुद्धा पाठवलेले आहेत. रेसिपी नाही कधी ट्राय केली, पण मी हे दोन्ही पण ट्राय केलेले आहे. पण त्याच्यात माझं मनच लागत नव्हतं शूट करताना. मला मी शूट करायचो, एडिट करायचो, अर्जुन दादांना पाठवायचो, ते म्हणायचे चांगले केले ठीक आहे टाक, पण मन लागत नव्हतं त्याच्यामध्ये. मन लागायचं ते वेगवेगळ्या म्हणजे स्टोऱ्या लिहायला.
त्या स्टोऱ्या मांडायला, ते ऍक्ट करून घ्यायला, ते एडिट करायला आणि ते रिलीज केल्यानंतर पूर्ण पाहायला. मग त्याच्यात आवड माहिती नाही कशी निर्माण झाली, पण ते आवडायचं मला, ते आवडायचं म्हणूनच मग दादांचं काय मी वाक्य असायचं की छंदाला व्यवसाय बनवा तुम्ही, तुम्हाला ज्याची आवड आहे ना त्या आवडीचा एकदा तुमचा व्यवसाय झाला की ते तुमच्यासाठी काम राहत नाही, मग ते तुम्ही स्वयंस्फूर्तीने ते ऑटोमॅटिक करता आणि त्यात तुम्ही मग सक्सेस होता. मग त्यातूनच हे सगळं उभं राहील.
सध्या तुम्ही जे आदर्श मराठी हे जे चॅनल काढलंय त्या चॅनलमध्ये अंदाजे किती लोक तुमच्या सोबत आहेत आणि त्या लोकांना तुम्ही कसं एकत्र बांधून ठेवलं?
आतापर्यंत आदर्श मराठी सोबत जवळपास सत्तर ते ऐंशी कलाकारांनी काम करत आहे आता सुद्धा. त्यातले रिक्वायरमेंट जसे असेल तसे एक दहा ते बारा लोक आता सोबत येत असतात. म्हणजे ते इन आउट असतं की ज्याची जेव्हा रिक्वायरमेंट आहे ते तसे जात येत असतात. तर त्यांना बांधून ठेवायचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं असतं की तुम्ही त्यांच्या त्यांना कसं ट्रीट करता. म्हणजे जर मालकाने नोकराला नोकरासारखं जर वागवलं तर तो नोकर सुद्धा त्याच्याच कामापुरता गरजेपुरता हे करेल. आम्ही कधीच आदर्श मराठी टीमचा मी मालक आहे असं मी कधीच म्हणत नाही. आदर्श मराठी परिवार, अगदी कोणालाही शुभेच्छा जरी द्यायच्या झालं तर आम्ही आदर्श मराठी परिवाराकडून शुभेच्छा देत असतो. त्याच्यामुळे हा एक सगळा मोठा परिवार आहे हे मी त्या सगळ्यांना बिंबवत असतो की इथे कोणी एक मोठा नाहीये, म्हणजे मी स्वतः मोठा नाहीये. आता जर सांगायचं जर झालं तर आम्ही कलाकारांसाठी सुद्धा भरपूर काय करतो. आताची दोन हजार तेवीस ची दिवाळी झाली, मी स्वतः आठ हजार नोकरीवरती काम करणारा माणूस आहे. मला विचार करा दिवसाला पर डे किती पडत असेल. आज तोच माणूस आता दोन हजार तेवीस ची दिवाळी झाली तर त्याच्यामध्ये आम्ही काही बक्षीस ठेवले होते, म्हणजे सर्व कलाकारांना दिवाळीचं आम्ही गिफ्ट वाटप केले. त्याच्यामध्ये एका कलाकाराला मी मोबाईल गिफ्ट केला आणि एकाला दुचाकी म्हणजे टू व्हीलर गाडी गिफ्ट केली आताच्या दिवाळीमध्ये. खूप चांगलं काम करतात त्यामुळं. आणि ह्या सगळ्या गोष्टी की कलाकारांचा विचार करत असल्यामुळे अशी आतापर्यंत वेळ कधी आली नाही की कलाकार स्वतः म्हणायला लागले की मला तुमच्यासोबत काम करायचं नाही. आपण त्यांना ट्रीटच असं करतो की ते स्वतः म्हणतात की आम्हाला लवकर बोलत जा, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय. म्हणजे प्रेमाचे दोन शब्द सुद्धा तुमच्यासाठी खूप काही करू शकतात.
आताचा प्रश्न थोडासा खूपच त्यांच्या काळजात हात घालणार आहे, पण जेव्हापासून आदर्श मराठीची सुरुवात झाली ते आतापर्यंत तुमच्या उत्पन्नाचा स्रोत कसा राहिला, म्हणजे किती उत्पन्न झालं आणि आतापर्यंत तुम्ही कुठपर्यंत पोहोचलाय?
उत्पन्नाचा सोर्स म्हणायचं झालं तर सगळ्यात पहिल्यांदा होतं युट्यूब, आणि युट्यूब नंतर जेव्हा फेसबुकने पण मॉनिटायझेशन पॉलिसी हे केली त्यानंतर फेसबुक सुद्धा झाले. मध्यंतरीच्या काळामध्ये शेअर चार्ज सुद्धा पैसे देत होते, पण आता त्यांनी ते बंद केलं. तर हे स्रोत आहे. या व्यतिरिक्त मी स्वतः कॅमेऱ्याची आवड असल्यामुळं जेव्हा युट्यूब मधून मला सुरुवातीच्या काळामध्ये चांगले पैसे मिळत नव्हते, पण मला कॅमेरा येत होता, कॅमेरा मी शिकलो होतो. तर मी इतर प्रोडक्शनचे सुद्धा वेब सिरीज शूट करण्याचं, ते एडिट करण्याचं काम करायचं मी. ते स्रोत होता तो आता बंद केला, कारण आता माझेच काम मला उरकत नसल्यामुळे आता सध्या फेसबुक आणि युट्यूब हे दोनच उत्पन्नाचे सोर्स आहे. आणि त्याच्यामधून काय कमाई केली हे सांगायचं झालं तर मी तो एक छोटीशी स्लाइड आहे ती दाखवतो तुम्हाला. असं आम्ही त्यावेळेस जागा नव्हती कुठे बसायला, कारण घरचे घरच्यांना माहिती म्हणजे मी काय काम करतोय हे माझ्या घरच्यांना जवळपास दोन वर्ष माहिती नव्हतं की मी काय काम करतोय. कारण कसं असतं, एक मिडल क्लास फॅमिली एक चौकट बनवलेली असते. म्हणजे मी एक सांगायचं झालं ना, जर तुम्हाला तुमचं स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं असेल तर सगळ्यात पहिला विरोध हा तुम्हाला तुमच्या घरच्यांचा होणार आणि सगळ्यात पहिला सपोर्ट सुद्धा हा तुमच्या घरच्यांचाच तुम्हाला होतो. त्याच्यामुळे ती चौकट तोडायची तयारी ठेवायला लागते. त्यासाठी मी घरी कधीच थांबलो नाही. जिकडे जागा मिळेल तिकडे आम्ही मित्र असे बसायचो, मीटिंग करायचो आणि आमचं काम कसं चालू करता येईल हे करायचं. स्मशानभूमी झोपलो होतो आम्ही. स्मशानभूमी तर सगळ्यात पहिले शूट आमचं स्मशानभूमी झालं होतं. आणि पण एक दिवस तिकडे राहिले होते, दुसऱ्या दिवशी ते पळून आले होते, नको म्हणले मला नाही करायचं. कारण ते ज्या दिवशी आले त्या स्मशानभूमीत आम्ही जिथे राहायचो ना त्याच्या मागे एक मैत झाली होती, ती गाडण्याचं काम चालू होतं, पळून आले दुसऱ्या दिवशी ते. हो, सगळ्यात पहिली शॉर्ट फिल्म ही वाईमध्ये मी वाघमाळ धावडे हे गाव आहे, तिथं एका मित्राचं गाव आहे, तिथं हे शूट केलेली.
नाव सांगत चला दादा.
फौजी फौजी शॉर्ट फिल्म फौजी शॉर्ट फिल्म ज्यावेळेस शूट केली आम्हाला माहिती नव्हतं की ती शॉर्ट फिल्म कशी चालेल काय होईल, पण फौजी शॉर्ट फिल्मला इतका चांगला रिस्पॉन्स मिळाला की आमच्याच टीम मधल्या लोकांनी की याचा पुढचा पार्ट काढा म्हणून आम्ही हा फौजीचा पार्ट दुसरा सुद्धा शूट केला. फौजीचे दोन्ही पार्ट खूप चांगले सक्सेस झाले आणि दोन हजार एकवीस एकोणीसच्या दिवाळीमध्ये अर्जुन दादा सैर यांनी मला नोकरी सोडायला लावली. ते म्हणले तू अजिबात नोकरी करायची नाही, दोन पार्ट तुझे सक्सेस झाले, दोन पार्ट मध्ये तू वर्षाचा जितका पगार मिळतो तेवढं कमवले, आता बस झालं, हे सोडून दे आणि तू पूर्ण वेळ याच्यामध्ये काम करायला सुरुवात कर. जॉब सोडल्यानंतर मी शेतकरी नवरा आणि कंत्राटी कामगार ह्या दोन शॉर्ट फिल्म शूट केल्या. त्यातली शेतकरी नवरा म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांची लग्न का जमत नाही आणि ती जमवताना कशी अडचण येते, त्याला काय काय प्रश्न विचारले जातात, याच्यावरती शॉर्ट फिल्म मी बनवली होती. अर्जुन दादांनी सांगितलं, मी जॉब सोडून दिला त्यानंतर. आणि त्यानंतर शॉर्ट फिल्म करताना अडचण अशी यायची की शॉर्ट फिल्मला तसे लोकेशन, कारण विषय वेगवेगळे असायचे, मग ते करता वेग बरेच म्हणजे शोधायला लागायचे तसे लोकेशन, तशी कलाकार शोधायला लागायचे, त्याला वेळ जायचा खूप. म्हणजे एक शॉर्ट फिल्म केल्यानंतर मला पुढची शॉर्ट फिल्म करायला जवळपास दोन महिन्याचा कालावधी लागायचा. एक काहीतरी असं कंटिन्युटी सुरू राहिलं पाहिजे आपल्याला, त्यासाठी अर्जुन दादा म्हटले तू एक वेब सिरीज काढ. मग आदर्शवाडी ही वेब सिरीज मी पहिली सुरू केली, आपल्या खेड तालुक्यातच इथे चालू केली. आणि त्या आदर्शवाडीच्या वेब सिरीजला अर्जुन दादा हे सगळ्यात पहिल्यांदा सेटवरती आले होते. त्या वेब सिरीजचा पहिला टेक हा त्यांच्या हस्ते झाला होता आणि त्या वेब सिरीजच्या सेटवरती त्यांनी सगळ्या कलाकारांना येऊन मार्गदर्शन केलं. तिथं सगळ्या कलाकारांना सांगितलं की तुम्ही आता काहीच नाहीये पण यांच्यासोबत काम करा. त्यावेळेस दादांनी तिथं जो काही माझ्याबद्दल त्यांना सांगितलं होतं, ते सांगितलं म्हणजे माझ्यावरती दडपण आलं होतं की त्यांचे शब्द मला खरे करायचे ते, त्यांना मला कुठे काढायचं नाही. ती खूप मोठी जबाबदारी माझ्यावरती होती आणि ती जबाबदारी अजूनही मी पेलतोय. आणि त्याच सिरीज मध्ये त्यांनी एका शेतकऱ्याची भूमिका केली होती. त्यांना काही कल्पना नव्हती का काय रोल करायचं काय नाही. ते आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की दादा तुम्हाला रोल करायचा आहे, आणि तो रोल सुद्धा त्यांनी तिथे येऊन केला होता. म्हणजे खूप काय केलं त्यांनी मार्गदर्शन, मला फक्त मार्गदर्शन न देता मला एक पाठिंबा पण म्हणतो ना आपण की नुसतं बोलत नाही, करून पण दाखवतो मी. तो रोल पण त्यांनी केला. हा फोटो तुम्ही पाहू शकता इथे. पण वेब सिरीज सुरू असताना सगळ्यात मोठा फटका जर बसला असेल तर तो एंटरटेनमेंट क्षेत्राला सुद्धा बसला. सगळ्या शूटिंग बंद झाल्या आणि ज्या वेब सिरीज माझे चार पार्ट फक्त रिलीज झाले आणि लॉकडाऊन पहिले पडलं. पहिल्या लॉकडाऊन पडल्यानंतर जवळपास चार महिने शूटिंग सगळ्या बंद होत्या. चार महिने काहीच नव्हतं. शूटिंगला परवानगी मिळाली पण ते सिने क्षेत्राला फक्त मोठ्या प्रोडक्शनला परवानगी मिळाली. चित्रपटसृष्टीमध्ये मुंबईला किंवा कोल्हापूरला जे आहे तिथे. गावखेड्यांमध्ये लोक अजूनही घाबरायचे की नका येऊ म्हणायचे, कारण बाहेरचे लोक म्हणजे गावांमध्ये भीतीचं वातावरण, ते न्यूज पाहून पाहून त्यांचं इतकं निगेटिव्ह झालं होतं की येऊ नका तुम्ही शूटिंगला, आपण पुढे करूया. तो जो पिरियड होता तो खूप टफ पिरियड होता, कारण इंडस्ट्री सुरू झाली, एम I D C, बारका भाऊ जॉबला जायचे, माझ्या घरचे म्हणायचे तू घरी बसून काय करतोय, तो कामाला जातो तू खातोय का ऐका बसून, तू पण कामाला जा. पण ते पेशन्स खूप महत्वाचे होते आणि त्या प्रत्येक पेशन्स मध्ये अर्जुन दादांनी खूप मोठा पाठिंबा, मला फोन करायचे, अरे काय चाललंय तुझं, तुझं काम दिसत नाही नाही. पण मी ते काम म्हणजे एडिटिंग आणि कॅमेरा संदर्भात सगळ्या सेटिंग ह्या मी त्या लॉकडाऊन मध्ये शिकलो. म्हणजे ज्या क्लासेसचे पुण्यामध्ये दीड लाख रुपये फी आहे फोटोशॉप आणि प्रीमियर प्रो, ते मी फ्री मध्ये घरी फक्त लॉकडाऊनच्या पिरियड मध्ये शिकलो. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला करावं लागतं की प्रत्येक वेळी तुम्हाला दुसऱ्यावर डिपेंड नाही, स्वतः सुद्धा काहीतरी क्रिएटिव्हली करावं लागतं. आणि बार्शी येथे बळीराजा नावाची आम्ही शॉर्ट फिल्म करायला घेतली, पण लॉक गावखेड्यांमध्ये ते वातावरण अजून भीतीचं लवकर निघलं नव्हतं, तर तिथल्या एका स्थानिकांनी विरोध केला आणि त्या शॉर्ट फिल्मचं काम निम्म्यातच थांबलं. तिथून आम्ही परत जवळपास दोन वेळा मी टू व्हीलर वरती साडेतीनशे किलोमीटर वन साइड इतका प्रवास बार्शीपर्यंत केला आणि ती दोन्ही वेळेस शॉर्ट फिल्मचं शूट आम्हाला करता आलं नाही, तो प्रोजेक्ट थोडा मागे राहिला. आणि त्यानंतर लागोपाठ मग आम्ही हे तीन प्रोजेक्ट केले, वाई येथे परवानगी मिळवली कस तरी तहसील कार्यालयाकडून, आणि लागोपाठ हे तीन प्रोजेक्ट केले. तिन्ही प्रोजेक्टला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि चांगल्या प्रतिसादानंतर म्हटलं आपण थोडस नेक्स्ट लेवल अजून जाऊन काहीतरी करूया. कारण हे सगळे प्रोजेक्ट शूट करत असताना अर्जुन दादांचं काय एक वाक्य असायचं की कमी खर्चामध्ये तू काय करशील याच्यावरती भर दे. मग आम्ही फक्त आमच्या आमच्यातच काय होईल म्हणजे म्युझिक सुद्धा फ्री वाले वापरायचं आम्ही त्या प्रोजेक्टला, युट्यूबवर म्युझिक घ्यायचं, पण काहीतरी अजून नेक्स्ट लेवलला चांगलं करूया असं अर्जुन दादांनी सांगितलं. म्हटलं तू एक ट्राय कर. आणि हे तीन प्रोजेक्ट नंतर आम्ही भरती नावाची शॉर्ट फिल्म केली आणि त्या भरती नावाच्या शॉर्ट फिल्म साठी अर्जुन दादा सहित हे काम धाम त्यांचं इथलं सोडून वाई येथे दोन दिवस आले होते. तिथे एक रुपया त्यांना कुठला मिळणार नव्हता याच्यामध्ये, एक रुपयाचा त्यांचा कुठला फायदा नव्हता, उलट खर्च झाला. कारण ते ज्यावेळेस तिकडे येत होते एक डेकोरेशनच्या काही वस्तू फुलं वगैरे आणायचे होते आणि वाईपासून ते गाव जवळपास वासोळे एक पंचवीस सव्वीस किलोमीटरचं अंतर आहे. हो, वासोळ्यामध्ये पंचवीस सव्वीस किलोमीटरचं अंतर आहे, तर तिकडून येणार कोण नव्हतं. इकडून तिकडून येणार म्हणजे आम्हाला अगदी जाताना सुद्धा काही साधन नव्हतं. आम्ही तिथं एक सीन इथं झाला तर तीन किलोमीटर आखी तीन दोन दोन तीन तीन किलोमीटर आम्ही टीम पायी पायी चालत जायचो, साधनच नव्हतं तिथं काय. इकडून बऱ्याचशा वस्तू न्यायच्या होत्या आम्हाला, त्याकरता आम्ही इथून रेंटवरती एक कार घेऊन गेलो होतो. अर्जुन दादा आले तिथं, त्यांनाच येताना फुलं आणायला सांगितली आणि त्यांच्याच गाडीत आम्ही तिथं डेकोरेशन करत होतो. त्यांनीच फुलं आणली, त्यांचीच गाडी सजवली आणि ती आम्ही शॉर्ट फिल्म मध्ये वापरली. त्यांचं जुगार जुगार पण असं केलं की गाडी एकाच बाजूनी सजवली, दुसऱ्या बाजूनी सजवलीच नाही. लग्नाची गाडी दाखवायची होती, एकाच बाजूनी सजव म्हटलं ती एकाच बाजूनी दिसणार आहे आणि ड्रायव्हर अर्जुन दादा स्वतः झाले होते त्या गाडीचे. त्या शॉर्ट फिल्म मध्ये पुन्हा एकदा त्यांचे चिरंजीव अभय आणि त्यांनी स्वतः एक त्या शॉर्ट फिल्म मध्ये त्यांनी सुद्धा एक मुलाचा रोल केला होता. कदाचित त्या रोलला तुम्ही निगेटिव्ह घ्याल, पण तो निगेटिव्ह रोल तुम्हाला वाटावा इतकं त्यांनी त्या रोल मध्ये ओतलं. म्हणजे विचार करा तो रोल त्यांनी कशा पद्धतीने केला, कुठला त्यांना अनुभव नसताना. ती शॉर्ट फिल्म अजूनही आहे, तुम्ही ती शॉर्ट फिल्म पाहू शकता. बावीस डिसेंबर दोन हजार एकवीस ला आदर्श मराठीचं सिल्वर प्ले बटन आलं. म्हणजे एक एक मोबाईल असं हातात घ्यायचो, मित्र आला नाही सबस्क्राईब कर माझा चॅनल. इथून सुरू केलेले आदर्श मराठीचे एक लाख सबस्क्रायबर झाले. अगदी कंपनीतल्या सिक्युरिटी गार्डला सुद्धा सोडवलं नाही मी. तो आला की त्याच्याकडून हे करायचं, ते क्लिनिंग करणारे आले बीव्हीजी वाले, ते असायचं बाहेरचं, त्याला मराठी येत पण नसायची, पण त्याच्याकडून चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं. मॉनिटायझेशन साठी एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट होतं ते पूर्ण करण्यासाठी. पण एक लाख सबस्क्रायबर झाले आणि त्यानंतर आदर्श मराठीचा सन्मान सोहळा आम्ही वाईमध्ये आयोजित केला होता. पुढे त्याचे फोटो तुम्हाला मी दाखवले त्या सन्मान सोहळ्याचे. पण त्या शॉर्ट फिल्म सन्मान सोहळा झाल्यानंतर आम्ही लग्न शॉर्ट फिल्म इथं शूट केले. त्या लग्न शॉर्ट फिल्म मध्ये सुद्धा अर्जुन दादा तिथे सेटवरती आले, त्या लग्न शॉर्ट फिल्म मध्ये सुद्धा त्यांनी रोल केला. म्हणजे नुसतं इथं सेमिनार घेऊन बोलून किंवा फोनवरती हा तू असं कर तू तसं कर आणि मग होतंय आणि बघतो मग मी काय नाही झालं तर, असं काही न करता ऑन फील्ड येऊन सुद्धा त्यांनी तिथे मला सगळा मदत केलेली आहे की तू कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. कलाकारांशी सुद्धा जे आज कलाकार सोडून नाही जात किंवा त्यांच्याशी मी जे काय बोलतोय ते कसं बोललं पाहिजे याचं सुद्धा त्यांनी मला ट्रेनिंग दिलेलं आहे की तू काय बोललं पाहिजे आणि त्यांना कसं सांभाळता आलं पाहिजे. त्यांचं काय एक वाक्य असायचं की तू मिळवल्यापेक्षा तू कमवलं काय हे लय महत्वाचं असणार आहे.
लग्न शॉर्ट फिल्म सुद्धा तुम्ही युट्यूबला पाहू शकता, त्याच्यामध्ये आपल्या अर्जुन दादा यांनी भूमिका केलेली आहे. आणि खोडा, बबन रौंदळ यांसारख्या चित्रपटांमध्ये हेमंत कदम यांनी खूप चांगला अभिनय केलेला आहे. आता रौंदळमध्ये तर त्यांचा खूप मोठा रोल आहे, मामाचा रोल केलेला आहे त्यांनी भाऊराव कराड यांच्या, त्यांच्यासोबत त्यांनी सीन दिला. आणि सध्या माझी मुस्तीत कुस्ती नावाची एक वेब सिरीज सुरू आहे, कॉमेडी वेब सिरीज, त्यातले पात्र खूप हिट झालेले आहेत. गोळ्या बंड्या आयुष्य नावाचे पात्र खूप हिट झालेले आहेत. त्याचे जवळपास एक हजार भाग आता पूर्ण झालेले आहेत. त्यांचा डेली एपिसोड हा फेसबुक पेजला आपल्या येत असतो. एक एक हजार भाग पूर्ण झालेले अंदाजे सांगितले मी, कदाचित त्याच्यापेक्षा झाले असेल. आणि ही अखंडपणे ही वेब सिरीज आताही सुरू आहे. त्याच्या मागे सुद्धा खूप मोठी मोटिवेशन असतं. कंटेंटचे काम करणं तितकं शक्य नसतं. मी अर्जुन दादांकडून त्याची प्रेरणा घेतलेली की नोकरी करून स्वतःचा व्यवसाय सांभाळून सुद्धा प्रतिष्ठानचं ते कार्य करतात आणि आम्हाला वेळ देतात. हे सगळं केलं, पण ह्या सगळ्यांमध्ये अजून एक प्रतिष्ठानचा माणूस आहे की त्याचं मला खूप मोठं सहकार्य लाभलं, आणि ते म्हणजे प्रतिष्ठाने मला दिलेल्या मनोज मरकळे नावाचे धारकरी आपले, जे आता कॅमेरा करतात तिथं. म्हणजे सगळ्यात पहिला तोही माणूस मला अर्जुन दादांनी यांच्याकडूनच दिलेला आहे. आदर्शवाडीच्या सेटवर पहिल्यांदा आले होते ते, पण त्यावेळेस त्यांच्याशी तितकं काय आमचं म्हणजे ते फक्त बघायला आले होते, त्यांनाही काहीतरी करायचं होतं म्हणून. पण त्यानंतर जेव्हा भरती शॉर्ट फिल्म केली, भरती शॉर्ट फिल्म ही सगळी तुम्ही मनोज मरकळे यांच्या नजरेतून पाहता. ते ज्या काही फिल्म लागलेल्या आहेत ते सगळ्या त्यांनी त्यांच्या नजरेतून लावलेल्या आहेत. तिथून पुढे जे आमचं काम सुरू झालं ते अगदी कुठेही म्हणजे भरती शॉर्ट फिल्मच्या सेटवरती त्यांनी जो पहिला टेक दिला, त्यानंतर मरकळ या गावामध्ये स्वतः त्यांनी एक रुपयाचा त्यांना कुणाला फायदा नाही की मी एक रुपया त्यांना देत नाही, अशा वेळी त्यांनी मरकळ गावामध्ये शूटचं नियोजन लावलं होतं, फक्त धारकरी या एका शब्दासाठी. म्हणजे ही खूप मोठी ताकद आहे मला असं वाटतं आपल्या प्रतिष्ठानची, की कुठल्याही अपेक्षेशिवाय आपण कार्य करत राहतो. आणि तुम्ही विचारलं होतं की गट्स काय असतात. दोन हजार एकोणीस मध्ये जॉब सोडलेला लावलेला माणूस दोन हजार एकोणीस मध्ये माझ्या स्वतःच्या कारची पूजा करत होता, आणि तोच माणूस दोन हजार तेवीस मध्ये माझ्या दोन मजली नवीन घराची पाहणी करायला तिथे आले होते, जो आता असा दिसतो. हे सगळं पूर्ण झालं फक्त दोन वर्षामध्ये, आणि ते पण फक्त आणि फक्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि धारकरी अर्जुन दादा सेठ यांच्या मार्गदर्शनामुळे. आणि हे सगळं फक्त केलं तर याच्यामध्ये फक्त आपण आपलाच फायदा किंवा अरे फक्त आपलंच घर भरायचं असं केलं नाही, तर आम्ही सोशल काम म्हणून एक अनाथ आश्रमातील मुलांना गेल्या वर्षीचा पंधरा ऑगस्ट तिथे त्यांच्या अनाथ आश्रमातील मुलांसोबत साजरा केला आणि त्यांना खाऊचं वाटप करून त्यांना महिनाभर पुरेल इतकं रेशन वाटप सुद्धा आपण आदर्श मराठी प्रोडक्शनच्या माध्यमातून त्यांना दिलं होतं.
आणि ज्यावेळेस एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, सिल्वर प्ले बटन आपल्याला आलं, त्यावेळेस सर्व कलाकारांचा सन्मान, म्हणजे कलाकारांमुळे खरं तर आलं होतं, तर त्यांचा सन्मान सोहळा आपण वाई या ठिकाणी आयोजित केला होता. त्या हो त्या वाई या ठिकाणी सन्मान सोहळ्याला बीडवरून जयराम शेळके, ज्ञानदेव शिंगटे हे धारकरी बीडवरून आले होते, अनिल बन्ने आले होते, सांगलीवरून आले होते ते तिकडून. म्हणजे फक्त एका फोनवरती ते आले होते. ही सुद्धा एक आपण म्हणतो खूप मोठी गोष्ट आहे की कोणी कोणासाठी दहा मिनिटाचा वेळ काढायला पण नको म्हणतं की अरे काय एवढं, पण हे बीडवरून रात्रीचा प्रवास करून आले होते वाईपर्यंत. त्यानंतर आता दोन हजार तेवीसच्या आपण यंदाची कलाकारांसाठी दिवाळीचा कार्यक्रम फराळ आयोजित केला होता, त्यात त्यांना गिफ्ट दिलं. त्यात एका कलाकाराला आपण मोबाईल आणि एका कलाकाराला टू व्हीलर गाडी गिफ्ट केली होती त्यांच्या अडचण समजून. आता जिथं आपण शूट करतो, मी शूट करतोय तिथं प्रोडक्शनचा जो पोरगा आहे त्याच्याकडे घरी दोन गाड्या आहेत, पण त्या गाड्या त्यांच्या एक वडिलांना आणि एक मोठ्या भावाला लागत, तो तो पाय पाय पळायचा तिथं कुठल्याही वस्तू आणायला. त्याची ती गरज ओळखली, म्हटलं त्याला काहीतरी आपल्याला त्याच्यासाठी करायचंय, म्हणून आताच्या यंदाच्या दिवाळीला आपण त्याला गाडी गिफ्ट केली. आणि आम्ही एक सर्व बेस्ट कलाकाराचा एक अवॉर्ड काढला होता की जो चांगला परफॉर्म करेल त्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं. तर त्यात त्या गोळ्या नावाचं कॅरेक्टर आहे, खूप चांगला परफॉर्म करतो तो, त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले तर नक्कीच तुम्हाला आवडतील त्याचा अभिनय. तर त्याला आपण मोबाईल गिफ्ट दिला, त्याला मोबाईलची आवश्यकता होती म्हणून.
वा, ते वाचून दाखवा जरा एकदा.
स्वामी समर्थांच्या कृपेने तसेच शिवछत्रपती आणि गुरुजींच्या आशीर्वादाने आणि श्री अर्जुन सहित यांच्या मार्गदर्शनाने आदर्श मराठीचा हा प्रवास असाच निरंतर राहो हीच इच्छा.
तुम्ही या सगळ्या आदर्श मराठीच्या कामातनं, कामाच्या व्यापातनं तुम्ही देवदेश धर्मासाठी कसा वेळ काढता आणि इथून पुढे तुम्ही तुमच्या आदर्श मराठीचा प्रवास कसा करणार आहे, त्याचं नियोजन काय असेल? त्याशिवाय तुम्ही आपल्या धारकऱ्यांना, इथे आलेल्या सगळ्या आपल्या धारकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
तर या सगळ्या वेळामधून मी आपल्या हिंदुत्ववादी विचारांचे तर कलाकार तयार केलेले, आता जे काम करतात ते पहिले दुसऱ्याच विचारांचे होते, त्यांना आपल्या हिंदुत्ववादी विचारांचे करण्याचं काम तर मी केलंय, फक्त त्यांना अजून धारकरी नाही बनवू शकलो मी, म्हणजे त्यांना मोहिमेला येताना आणू शकलो नाही आतापर्यंत मी. पण जवळपास दहा ते पंधरा लोक आपले हिंदुत्ववादी विचारांचे मी आतापर्यंत केलेले आहेत, फक्त मोहिमेपर्यंत त्यांना मी आणू शकलो नाही. कदाचित यंदाच्या मोहिमेमध्ये तुम्हाला त्यातले दोघं तिघ जण तुम्हाला कदाचित दिसतील सुद्धा. प्रयत्न तसंच आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचा. आणि आलेले इथले सर्व धारकऱ्यांना मी फक्त एवढंच सांगू शकतो की पुढच्या जेव्हा आपलं सेमिनार होईल त्यावेळेस कदाचित तुम्ही सुद्धा इथे इथपर्यंत येऊ शकता. म्हणजे मला सुरुवातीला कल्पना नव्हती की हे याचं स्वरूप इतकं व्यापक होईल, कारण आठ हजार पगार काम करणारा, जसं अर्जुन ज्ञानदेव शिंगटे यांनी गणित लावले की मला पगारात तीस हजार, खर्च पंचवीस हजार भेटतो, पाच हजार, मग दिवसाला रोज पडला किती, तसं मी सुद्धा गणित लावायचं की आपल्याला आठ हजार पगार, मग आपला खर्च एवढा, मग आपल्याला पडतो किती. मग आपल्याला डोक्यात एवढंच होतं की मला जर वर्षातून माझ्या दोन शॉर्ट फिल्म जरी हिट झाल्या आणि त्या माध्यमातून मला एक लाख रुपयापर्यंत जरी वर्षाला पेमेंट आलं तरी सुद्धा माझ्यासाठी खूप ओके येते. पण ते वर्षाला न येता ते महिन्याला येते. तर हेच सांगू शकतो की तुमचं सुद्धा असं होऊ शकतं, फक्त तुम्हाला ते करावं लागेल. आणि ते करायला फक्त अर्जुन दादा तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे ते करतील, मदतही करतील, फक्त ते करण्याची ताकद तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला असावी लागेल, कारण ते करावं तर तुम्हालाच लागणार आहे, ते करायला दुसरं कोणी येणार नाही.
धन्यवाद आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्याबद्दल. आम्हाला यातनं खूप काही शिकायला मिळालं, खूप काही प्रवासातनं प्रेरणा मिळाली. कदाचित याच्यातले तुम्ही म्हणाल्याप्रमाणे याच्यातले दहा पंधरा जण पुढच्या सेमिनारला इथे येतील. इथे बसणाऱ्यांची गर्दी होईल असं काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम आपण नक्कीच करू, कारण आपल्या पाठी गुरुजींचा, शिवछत्रपतींचा, संभाजी महाराजांचा आशीर्वाद नेहमीच आहे. धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथे येऊन वेळात वेळ मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.